बदलापुरातील चिमुकल्या मुलींवरील अत्याचार घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. या घटनेविषयी आणखी महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदे याला दुसऱ्या एका प्रकरणातील रिमांडसाठी एक विशेष पथक तळोजा मध्यवर्ती कारागृहातून ठाणे येथे नेत असताना अक्षय शिंदे याने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेला असलेली सर्व्हिस रिव्हॉल्व्हर खेचून घेतली. यानंतर त्याने पोलीस पथकाच्या दिशेने 3 राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला आणि 2 राऊंड इतरत्र फायर झाले. स्वसंरक्षणार्थ पथकातील एका पोलीस अधिकाऱ्याने आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली असता आरोपी अक्षय शिंदे यास ती गोळी लागून तो जखमी झाला. यावेळी पोलीस व्हॅनमध्ये असलेल्या 2 पोलीस कर्मचाऱ्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास झाला. त्यामुळे अक्षय शिंदे सोबत तीनही पोलीस कर्मचाऱ्यांना कळवा येथील रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. यावेळी अक्षयचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. तसेच तीनही पोलिसांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उपचारासाठी ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.